नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तिळगुळ कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी सोप्या पद्धतीने आजची रेसिपी आपण बघणार आहोत. तर इथे मी गॅसवर आधी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दोन वाट्या तीळ टाकलेले आहेत. लक्षात घ्या, जी वाटी तुम्ही तिळासाठी घेणार आहात तेच प्रमाण तुम्हाला गुळासाठी देखील घ्यायचं आहे. आता हे तीळ थोडे ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. ब्राऊन म्हणजेच लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. नवीन वर्षामध्ये दोन हजार पंचवीसला मकर संक्रांतीचा सण जानेवारी महिन्यातच आहे आणि घरोघरी तिळगुळ बनवले जातात. आता त्याच वाटीच्या प्रमाणात इथे मी दोन वाटी गूळ घेतलेला आहे. तिळाचं प्रमाण ज्या वाटीने घेतलं होतं तीच वाटी इथे मी गुळासाठी वापरलेली आहे. आता हे गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचं आहे. तिळगुळासाठी इथे मी चिक्कीचा गूळ वापरत आहे, याच्यामुळे तिळगुळ अतिशय छान होतात. गूळ पूर्णपणे वितळून घेत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि तुम्हाला सतत इथे ते हलवून घ्यायचं आहे. काळजी घ्यायची आहे की इथे गूळ म्हणजेच होणारा जो पाक आहे तो जळून जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. गूळ पूर्णपणे वितळलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला जे भाजलेले तीळ आहेत ते इथे घालून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून मी आधीच त्याचं कूट करून घेतलेलं आहे, तो देखील दाटसर, तो देखील इथे मी ॲड केलेला आहे. आता चण्याच्या ज्या डाळ्या असतात त्या तुम्ही इथे ऑप्शनल घालू शकता, मी मात्र इथे टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकायचं की नाही ते ठरवू शकता. आणि हे सगळं एकजीव करायचं आहे.
तुम्ही याच्यामध्ये वेलची पूड देखील घालू शकता, मी घातलेली नाही आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आता तूप घेऊन गरम गरमच आपल्याला हे तिळाचे लाडू वळून घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, हे गरम गरमच वळायचे आहेत आणि हाताला चटके बसू नये म्हणून तुपाचा किंवा तेलाचा वापर तुम्ही करू शकता. तर तुम्ही पाहू शकता गरम गरम लाडू अगदी सहजपणे वळले जातात. लक्षात घ्या, थंड झाल्यास लाडू वळवता येत नाही, तर त्यासाठी आपल्याला या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की गरम गरम असतानाच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. असे या पद्धतीने जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने आपल्याला एकसारखे सगळे लाडू वळून घ्यायचे आहेत. आता मी याच पद्धतीने सगळे लाडू इथे वळून घेणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत धन्यवाद.